नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील. आपण पाहता Sahyadri Darpan. विषय खोपोली नगरपालिकेचा घेऊया, कारण जिल्हा परिषद निवडणुका साधारणतः एक महिन्याच्या अंतरावर पुढे गेलेल्या आहेत. खोपोली नगरपालिका निवडणूक लागलेली आहे. येत्या दहा तारखेपासून खऱ्या अर्थाने उमेदवारी अर्ज भरले जातील. सतरा तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत आहे. अठरा नंतर छाननी वगैरे सगळ्या गोष्टी पार पडतील आणि साधारणतः वीस तारखेनंतर ते तीस तारखेपर्यंत एक दहा दिवसाचा स्पॅन मिळतोय प्रचाराला. कमी दिवस आहेत पण ठीक आहे, हरकत नाही, प्रचार होऊन जाईल. आणि साधारणतः दोन तारखेला मतदान पार पडेल आणि तीन तारखेला अखेर सगळ्यांना उत्सुकता असणारा निकाल लागून जाईल. मुद्दा हा आहे, खोपोली शहरामध्ये सर्वात पहिली उमेदवारी थेट नगराध्यक्षपदाची जाहीर केलेली आहे. विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी ती शिवसेना शिंदे गटाची कुलदीपक शेंडे यांना कुलदीपक शेंडे यांना उमेदवारी जाहीर करून आमदारांनी बऱ्याच गोष्टी साधलेल्या आहेत. त्या नेमक्या कशा आहेत त्याचाच परामर्श आपण घेऊया. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा. कुलदीपक शेंडे हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत. आमदारांनी खोपोलीमध्ये येऊन प्रमोद महाडिक जे आर पी आयचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांच्या कार्यक्रमामध्ये येऊन कुलदीपक शेंडे यांची उमेदवारी जाहीर केली. खरं तर महायुती राज्यामध्ये आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीमध्ये म्हणजे इथल्या स्थानिक महायुतीमध्ये आणि शिवसेना शिंदे गट हे दोघे एकत्र हे दोघं दोघं एकत्र निवडणूक लढतील अशी कुठलीच शक्यता नाही. त्यांच्या वेळा भोपळ्याचं किंवा हार्डवेअर तर दोघांच्यात विस्तव पण जात नाही अशी परिस्थिती या मतदारसंघात आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट हे दोघं भिन्न आहेत, स्वतंत्र निवडणूक लढतील. राहिला विषय भाजपचा. भारतीय जनता पार्टीला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं असा मुद्दा होता, परंतु आमदारांनी ह्या सगळ्या गोष्टीला छेद देऊन, फाटा देऊन कुलदीपक शेंडे यांची उमेदवारी ऐन आचारसंहितेच्या चार ते पाच दिवस अगोदरच जाहीर करून टाकली. मुळात कुलदीपक शेंडे यांना पक्षातून कोणताही प्रकारचा विरोध नव्हता. शिवसेना पक्षामध्ये फार कोणी इच्छुक नव्हतं, दोन तीन नावं होती, परंतु ते फार काय ॲग्रेसिव्ह नव्हते. आमदार जे ठरवतील ते आम्हाला मान्य असेल. कुलदीपक शेंडे हे गेली तीन एक वर्ष खोपोली शहराच्या वेगवेगळ्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक सगळ्याच घटकामध्ये फिरताना दिसतात. त्यांनी तयारी जोरदार केली आणि सुदैवाने त्यांच्या सुदैवाने इथलं आरक्षण जे आहे खोपोली नगरपालिकेचं हे सर्वसाधारण गटासाठी राखीव झाल्याने शिवसेनेकडे हक्काचा उमेदवार अखेर सहा महिन्यापूर्वी त्यांचा पक्षप्रवेश झाला.
कुलदीपक शेंडे यांचा आणि त्यावेळीच निश्चित झालं होतं की कुलदीपक शेंडे यांना उमेदवारी मिळणार. आणि त्यावेळी आपण अगदी त्यांच्या पक्षप्रवेशानंतरच तात्काळ आपण सांगितलं होतं की कुलदीपक शेंडे यांना हिरवा सिग्नल दिलेला आहे, ग्रीन सिग्नल दिलेला आहे, त्यांची उमेदवारी फायनल आहे. आपण ते ठोकून सांगितलं होतं की आमदार महेंद्रशेठ थोरवे हा खोपोलीसाठी एक चेहरा पाहत होते, बघत होते, शोधत होते आणि अखेर तो चेहरा त्यांना मिळालेला आहे. आणि कुलदीपक शेंडे यांची उमेदवारी जाहीर करून आमदारांनी एक पाऊल पुढे टाकून इतर सगळ्याच पक्षांना धोबीपछाड दिले असं सध्या तरी म्हणूया. त्याचं कारण असं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्यामध्ये सुनील पाटील यांनी पक्षप्रवेश केला, त्याच्यानंतर त्यांना उमेदवारी मिळणार अशी मोठी शक्यताही आहे, तो पण काही विषय नाही. परंतु सुनील पाटील यांनी उमेदवारीवर दावा केला किंवा ते इच्छुक आहेत किंवा त्यांचा पक्षप्रवेश त्याच कारणासाठी झालेला असल्या कारणाने पक्षामधील मसरूकर, दत्तात्रय मसरूकर, मंगेश जळवी किंवा त्यांचा एक गट, त्यांचे समर्थक हे प्रचंड नाराज आहेत. अर्थात ती नाराजी पक्षाच्या पातळीवर सोडवली देखील जाईल, परंतु त्यांच्यापर्यंत ती नाराजी पोहोचलेली आहे. आत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्या बैठका झाल्या त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी इच्छुकांच्या अर्ज, नावं सगळी मागवण्यात आलेली आहेत आणि त्या ठिकाणी ती स्क्रुटनी लावण्यात येईल, कोणाला उमेदवारी देण्यात येईल. परंतु आपली माहिती अशी आहे की सुनील पाटील यांना उमेदवारी निश्चित मानली जाते. आपण जसं कुलदीप शेंडे यांच्या ठोकून सांगितलं होतं, अगदी तसंच आजही आपण ठोकून सांगतो की सुनील पाटील यांनाच ती उमेदवारी मिळणार आहे, यात काय ते मात्र शंका नाही. दरम्यान कुलदीपक शेंडे यांनी जे काही दोन तीन वर्ष खोपोली शहरामध्ये खोपोली शहर पिंजून काढलं होतं, सातत्याने वेगवेगळ्या घटकांमध्ये हा चेहरा दिसत होता. त्याच्यानंतर ऐन आचारसंहितेच्या मोक्यावर आमदारांनी उमेदवारी कुलदीपक शेंडे यांची जाहीर करून इतर सगळेच पक्ष अवाक झाले, कारण कुलदीपक शेंडे यांना काम करण्याचा काम करण्यासाठी एक मोठा वाव मिळाला आहे. अद्यापपर्यंत म्हणजे आता आजची आपण अगदी तारीख बघायला गेलं तर दोन तीन दिवसांनी उमेदवारी अर्ज येत्या सोमवारनंतर भरले जातील, परंतु इतर सगळ्याच पक्षांचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अद्यापही जाहीर नसल्या कारणाने एकमेव उमेदवार कुलदीपक शेंडे हे जाहीर असल्या कारणाने कुलदीपक शेंडे यांच्या नावाची खोपोलीमध्ये मोठी चर्चा सुरू आहे. अद्यापर्यंत बाकी यांचे उमेदवार जाहीर नाही आहेत आणि कुलदीपक शेंडे यांचं नाव आमदारांनी जाहीर करून शिवसेना शिंदे गटाने खोपोली शहरामध्ये अघोषित आपण आघाडी म्हणतो नावाच्या बाबतीतली ती घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ते पुढे आहेत आणि परफेक्ट नाव निवडले आमदारांनी असं देखील म्हणूया आपण. आणि ह्या अनुषंगाने कुलदीपक शेंडे शिवसेना शिंदे गट हा खोपोली शहरामध्ये ह्या सगळ्यांच्या एक काय दहा पावलं पुढे गेलेलं आहे. त्याच्यामुळे अजूनही बाकी जे अजित पवार गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, ठाकरे गट, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी, हे ह्यांचे उमेदवार अजून जाहीर व्हायचे आहेत. नेमकं काय होतं ते बघावं लागेल. परंतु शिवसेना शिंदे गट जे खोपोली आमदारांनी टार्गेट केली होती विधानसभेला, त्याच अनुषंगाने पुन्हा एकदा कर्जतपेक्षाही कर्जत नगरपालिकापेक्षाही खोपोलीमध्ये आमदारांनी विशेष आता लक्ष दिलेलं आहे. आणि कुलदीपक शेंडे यांची उमेदवारी जाहीर करून आमदारांनी आम्ही विजयश्री खेचून आणणार, आम्ही ताकदीने लढणार, कुलदीपक शेंडे हा चेहरा कसा इम्पॉर्टंट आहे, शहराचा विकास कसा करू शकतो आणि आम्ही ताकदवान मजबूत, आमचं शहरावर होल्ड आहे, हे सगळ्या अनुषंगाने आमदारांनी वेगवेगळे मेसेजेस ह्यातून निघतात ते दिलेले आहे शहरातल्या मतदारांना. आणि कुलदीपक शेंडे यांची उमेदवारी जाहीर करून खऱ्या अर्थाने शिवसेना आजच्या घडीला पुढे गेलेली आहे. मी जसं तालुक्यातल्या बाबतीत म्हटलं होतं की राष्ट्रवादी जिल्हा परिषदला पुढे म्हणजे वातावरणात, तसं आजच्या घडीला खोपोली शहरामध्ये वातावरणाच्या बाबतीत एकूणच कुलदीपक शेंडे यांची उमेदवारी जाहीर करून शिवसेना शिंदे गट हा वातावरणाच्या बाबतीत, प्रचाराच्या बाबतीत, सोशल मीडियाच्या बाबतीत, कुलदीपक शेंडे ह्या नगराध्यक्ष पदाच्या नावाच्या बाबतीत शिवसेना पुढे गेलेली आहे. इतर पक्ष मागे आहेत, मागे आहेत, मागे आहेत. हे वास्तव आहे, हे नाकारून शक नाकारण्याचं काय कारण नाही आहे. त्याच्यामुळे इतर पक्षांना देखील तितक्या ताकदीने लढायचं आहे तर त्यांनी देखील काळजी घेतली पाहिजे. आणि मला असं वाटतं की त्यांनीही इतका इतका वेळ असा न दवडता त्यांच्या देखील उमेदवाऱ्या जाहीर केल्या पाहिजे, जाहीर करावे ला त्यांना जाहीर करावे लागतील. मग ते सुनील पाटील असतील किंवा यशवंत साबळे यांचे पुत्र विक्रम साबळे किंवा अन्य उद्धव युबीटीचं कोण असेल त्यांनी ते जाहीर केलं पाहिजे. कारण जोपर्यंत तुम्ही जाहीर करत नाही तोपर्यंत कुलदीपक शेंडे, शिवसेना शिंदे गट हे पुढे पुढे जात राहतील आणि तुम्ही मात्र मागे मागे राहाल. तशा तशी कुठली गोष्ट नको किंवा तसा तुम्हाला देखील तुमच्या पक्षाला देखील ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. पण आजच्या घडीला कुलदीपक शेंडे आणि शिवसेना शिंदे गट हे पुढे गेलेले आहेत. अर्थात त्यांची उमेदवारी वाटणी खाली नगरसेवकाच्या बाबतीत जे काय वाटप त्यांचं होईल, कोणाला उमेदवारी द्यायची, ह्यात प्रचंड डोकेदुखी तरी असली शिंदे गटासमोर, हे मी सत्य हे सत्य आहे. प्रचंड डोकेदुखी होणार आहे शिव शिंदे गटाची, हे वास्तव आहे. परंतु शहराच्या बाबतीत ती डोकेदुखी हा वेगळा पार्ट होतो, मुद्दा होतो, त्याच्यावर आपण वेगळं भाष्य करू. परंतु कुलदीपक शेंडे हे आजच्या घडीला शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कुलदीपक शेंडे हे पुढे गेलेले आहेत, पुढे गेले आहेत, पुढे गेले आहेत. एवढं मात्र खरं आजचं घडीचं वातावरण शिवसेना शिंदे गटाला त्यांच्या दृष्टीने पोषक आहे आणि त्या पोषकला त्यांनी बरोबर कुलदीपक शेंडे यांचं नाव अगोदरच जाहीर करून ते वातावरणाच्या बाबतीत पुढे गेले आहेत, एवढं मात्र आजच्या देखील आजच्या घडीला आपण म्हणूया. इथं थांबूया. तुम्हाला हा नेमका व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, एवढं मात्र निश्चित. तोपर्यंत धन्यवाद.